समाजाच्या प्रगतीत अभियंत्यांचं योगदान अनन्यसाधारण आहे. अभियंत्यांनी आपली कल्पकता आणि सृजनशीलता यातून एक प्रकारे समाजकार्य केलंय. आता तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा योग्य वापर करून भारत आपल्या क्षमता सिद्ध करू शकतो, असं प्रतिपादन राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्राध्यापक डॉक्टर सचिन पाटील यांनी व्यक्त केलं. अभियंता दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी चार अभियंता आणि तीन सामाजिक कार्यकर्त्यांचा विशेष पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
दी इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स या संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं सोमवारी अभियंता दिन साजरा झाला. या कार्यक्रमाला डी वाय पाटील कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रतापन, अभियंता डॉक्टर सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. दी इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्सचे प्राध्यापक डॉक्टर अजय देशपांडे यांनी प्रास्ताविकात Kolhapur शाखेच्या कामगिरीचा आढावा घेतला. तर कृषी अभियांत्रिकी क्षेत्रातील योगेश पाटील आणि सोनम म्हेत्रे, विद्युत अभियांत्रिकी क्षेत्रातील सीमा पाटील यांना उत्कृष्ट अभियंता पुरस्कारानं गौरवण्यात आलं. ज्येष्ठ अभियंता चंद्रशेखर मुरगुडकर यांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणारे देवेंद्र भोसले, किरण वनगुत्ते आणि गीता हसूरकर यांचा विशेष पुरस्कार देऊन सत्कार झाला. यावेळी ए I, robotics, space आणि नॅनो तंत्रज्ञान या विषयावर अभियंता डॉक्टर सचिन पाटील यांचं व्याख्यान झालं. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षा हे दोन्ही विषय आता महत्त्वाचे आहेत. भारतीय अभियंत्यांनी आजवर जगभरात आपला ठसा उमटवला आहे. ए आयचा वापर करून अभियंते नवा इतिहास घडवू शकतील, असं डॉक्टर सचिन पाटील यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा सायन्स, शाश्वत ऊर्जा आणि डिजिटलायझेशन यांचा प्रभावी वापर करून भारत पुढील दशकात महासत्ता होईल, असा विश्वास डॉक्टर पाटील यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला डॉक्टर योगेश चिमटे, डॉक्टर रवींद्र पाटील, संजय खोत, बलराम महाजन, मंजुषा सरनोबत, प्रदीप कुलकर्णी, जयदीप बागी, विजय भांबुरे यांच्यासह अभियंता आणि अभियांत्रिकी विद्यार्थी उपस्थित होते.